मित्रांनो, भारतीय संघ सध्या इंग्लंड दौऱ्यावर आहे. मात्र दुसरीकडे आशिया चषकाची आता जोरदार चर्चा होत आहे, कारण आशिया चषक हा भारतात होणार आहे. रिपोर्ट्सनुसार 10 सप्टेंबरपासून आशिया कप स्पर्धेला सुरुवात होऊ शकते. या स्पर्धेत भारत, पाकिस्तान, श्रीलंका, बांगलादेश, अफगाणिस्तान आणि UAE हे सहा संघ सहभागी होणार आहेत. मात्र याबाबतचा निर्णय हा जुलैमधील पहिल्या आठवड्यात होईल. तसेच याच दरम्यान स्पर्धेचं वेळापत्रक जाहीर होईल असं म्हटलं जात आहे. या आशिया चषकासाठी सूर्यकुमार यादवकडेच भारताचे नेतृत्व असणार आहे. सूर्याच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाने T20 क्रिकेटमध्ये दमदार कामगिरी केलेली आहे. सूर्या कर्णधार झाल्यापासून भारताने एकही T20 मालिका गमावलेली नाही. त्यामुळे आशिया चषकात सहभागी होताना भारतीय संघ सूर्याच्या नेतृत्वाखालीच खेळणार हे स्पष्ट आहे. तर संघाचे उपकर्णधार पद अक्षर पटेलकडेच राहू शकते. दुसरीकडे कशी असणार आशिया कपसाठी टीम इंडिया, तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, आशिया कपसाठी भारतीय संघ जवळपास फिक्स झाला आहे. तर असा असणार भारतीय संघ: अभिषेक शर्मा, KL Rahul, यष्टीरक्षक, टिळक वर्मा, रिंकू सिंग, ध्रुव जुरेल, यष्टीरक्षक, सूर्यकुमार यादव, कर्णधार, अक्षर पटेल, उपकर्णधार, हार्दिक पंड्या, कुलदीप यादव, वॉशिंग्टन सुंदर, अर्शदीप सिंग, वरुण चक्रवर्ती, हर्षित राणा, जसप्रीत बुमराह आणि प्रसिद्ध कृष्णा. असा असणार भारताचा आशिया कपसाठीचा संभावित संघ. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला भारतीय संघ ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.